न्यूज चॅनल तास दोन मृत्यू कुरळपेलूर शिव परिसरात बिबट्याचा वावर वाढला शेतकऱ्यांच्या भीतीचे वातावरण शेतीला दिवसा वीज देण्याची शेतकऱ्यातून मागणी कुरळप तालुका वाळवा येथील कुरळप एलूर शिवेवर असणाऱ्या वाळू वाट परिसरात मागील पंधरा दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढला असून काल बुधवार दिनांक तीस रोजी रात्री जयसिंग अण्णा पाटील यांच्या वस्तीवरील पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला यामध्ये कुत्र्याचे पोट फाडून आतडी कोतळा बाहेर काढला आहे असाच प्रकार मागील दोन दिवसांपूर्वी वाळूवाटेवरील मसोबा पानंद जवळील एका वस्तीवरील बिबट्याने शेळीवर हल्ला करून ठार केले होते या सध्या उन्हाची तीव्रता वाढली असून ऊस व इतर पिके करपू लागली आहेत यामुळे पिके वाचवण्यासाठी शेतकरी आटापिटा करत आहेत यातच या, या भागात सध्या रात्रीची लाईट असल्यामुळे अनेक शेतकरी शेतीला पाणी देण्यासाठी रात्रभर शेतात असतात मात्र बिबट्यांचा शेळी व कुत्र्यावरील वाढते हल्ले या घटनेमुळे शेतकऱ्यातून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे तर विद्युत पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन रात्रीच्या ऐवजी शेतीला दिवसभर वीज देण्याची शेतकऱ्यातून मागणी होत आहे तसेच विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यातून मागणी होत आहे